चला गाईस, गीता ताई यांचा नवीन घर रेडी झालेला आहे.
हो, आलो बघू फिरा.
नवीन घर रेडी झालेलं आहे. हे बघा, हे चला सामान घेऊन चालला ते घरी.
आलो जा. अरे चला चला लवकर.
आखी लिफ्ट भरली सामानाने.
आणि नंतर
शिफ्टिंग. हा या जाऊन या. चला बाय बाय.
Bye bye.
आता सामान शाबास आई, शाबास, घेऊन जा जा घेऊन. वा, अरे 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 आलो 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 आलो, पडशील पडशील. गीताला व्हिडिओ बनवायला, मेकअप करायला. गीता तुझ्यासाठी मेकअप करायला, आता मेकअप कर. ए आला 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 ऋतिक रोशन, ऋतिक रोशन आला.
मी तिकडे गेलेलो.
दिन्या तुमचं हार्दिक स्वागत आहे. क्या बात आहे, क्या बात आहे.
नाही ना, चेन नाही ना.
यायला पाच सहा बाया तर मागा लागतील वाटतं तुझ्या आज. पाच सहा ए पाच सहा बाया मागा लागतील आज तुझ्या. छावा दिसतो रे चेन बिन मध्ये आज.
या तू आलो झाला का?
हे पडाल, हे पडाल. गीता शेटकडून पार्टी आहे पापलेटची आज, तिने घर घेतला म्हणून. क्या बात आहे. तर नमस्कार मित्रांनो, तुमचा स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज आहे रविवार आणि आता आम्ही चाललो आहे बदलापूरला गीतांच्या नवीन घरी. त्यांचं नवीन घर रेडी झाले, तिकडे चाललो आहे. थोडा सामान पण न्यायचे. तर आता आम्ही जेवायला बसलो, वाजला दोन. तर बोललो जेवण वगैरे करून जाऊ. मस्त चिकन बिकन केलं मस्त गीता शेटनी. स्पेशल चिकन वाटते आजचा, चिकन अंडी आहे का?
चिकन हंडी
तर मस्त बदलापूरला जाऊ आता जेवण वगैरे करून. तर चला मित्रांनो पूर्ण ब्लॉग बघा.
नवीन
किती सामान आणलं काय डिमांड मधून, अख्खा डिमांड इथंच घेऊन आज वाटते लोक.
उषा चटया
आणि यांना जागा पण आहे गाडीने बसायला बघा.
आता ठेवून येऊ.
तरी आम्ही चेमन चेमन बसलो आता. तर चला मित्रांनो आता डायरेक्ट बदलापूरला गेलो तुम्हाला भेटतो, कारण ह्यो सामान पण काढायचे आम्हाला.
भांडी भांडी दाखव. सामान तिकडे गेलं.
तर चला जाऊ तिकडे भांडी काढू.
भांडी दाखव. अजून घरी आहे तिथनं.
चला उशा बिशा खाली पडायला लागला ते.
अरे तवा आलाय कडई खाली.
दादाच्या डोक्या उशी पडायला लागली.
काय रे तू तवा येईल खाली डोक्यात.
ठेव ना तिथे मागे, ठेव ना खाली, ठेव ना पाया खाली.
आकाश आकाश तवा आला खाली.
आले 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 आले.
तुमच्या पायाला खाली ठेव ना.
ए तवा पडवाय परी चिमशीला का?
नाही मला भीती वाटते.
आयला डेंजर काम आहे.
तुमच्या पायाला खाली ठेव ना गीता.
आवाज किती गरम झालाय.
बाबा काही ये उशी माझ्या इथं घेऊ.
तवाला एक तव्याला की खाली.
आता कसं आहे, एवढा सामान घेऊन चालू.
तापलाय तवा.
अरे काय तवा काय
हेल्मेट हेल्मेट हे कोणी गाडीवाला असं हेल्मेट.
काहीच हेल्मेट गाडीवर ठोकली इकली तर आम्ही हे घे नीट ठेवा. किती पडला का? चालेल, लय सामान घेतले चेपले नुसतं.
काल डीमार्ट मधून घेतला ना नवीन.
मग तर चला गाई आता सामान मग काढायचं आम्हाला तिकडं. तर गाई पहिले गाडी फुल होती, तर अजून एक मोठा सामान घेतले.
सामान गेलं, सामान गेलं,
एवढा मोठा कपाट दिले माझ्या मांडीवरती. आयला चेंबलो इथं.
बाकी सामान गेलं, एकच राहिलेलं आहे.
आम्ही उल्हासनगरला आलो तर एक राहिला होता, बोललो ह्यो पण घेऊनच जाऊ ना, यो वर मागा काय मावणार नाही, वरती ठेवू शकत नाही.
बाकी सामान गेलंय. आम्ही चपलो इथे,
तर माझ्या मांडीवर मोठा दिले बघा.
चपलो आम्ही इथं.
तर चला राहायला वादळ सुटले बिल्डिंग मध्ये वाटते. काय बघा सामान बघा गाडीत. आता गाडीतला गाडीतला आका सामान काढून घेऊ आम्ही.
सामान
राहायला एक नंबर हवा सुटले काय पण बोल. काय तर आता आम्ही सामान घेऊन चाललो वरती. लिफ्ट मध्ये सामान टाकू ना डायरेक्ट वरती पोचून देऊ. म्हणजे एक एक द्यायचा का?
मधलं सामान
चला मस्त सामान काढून घेतले बघा. एवढं सामान घेतले डिमार्ट मधून काल.
डिमार्ट मधले
आयला लाईट उडी जाते का? अरे बिल वाढत काय?
येऊ दे बिल या ना, येऊ दे.
<laughs> तर चला गाई आता आम्ही ना एवढ्या लिफ्ट मध्ये भरून टाकला.
अरे काय तू घरी,
हे चला सामान घेऊन चालला ते घरी.
अरे चला चला लवकर आणि नंतर
आखी लिफ्ट भरली सामानाने. शिफ्टिंग हा या जाऊन या. चला बाय बाय.
Bye bye.
आता सामान घेऊन जा. बाय बाय. किती किती फिते शंभडे शंभडे चालली वरती. गीते घ्यायला आले मला तू.
ए मी बोलले गेले काय घरी कल्याणला.
काय एवढा सामान आला. दमलो ना दमलो.
अरे अजून कल्याणच्या रूमवर जाणे आहे डिमार्ट मधले ना, काय करा कुठं
<laughs> उचला का टीव्ही. गाई जो आम्ही फक्त डिमार्ट मध्ये काल सामान घेतला होता ना तोच आणलाय. अजून शिफ्टिंगला लय टाइम आहे तेव्हा असं.
दोन महिने अजून. हे नवीन नवीन सामान बाबा पकड पकड, काय आलं ते पकड.
कोणची वाट बघते आता? शाबास आई शाबास, घेऊन जा जा घेऊन. वा अरे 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 आलो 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 पडशील पडशील.
चलो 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 चलो.
अरे वा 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 चला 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 पटापट पटापट. हा ने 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 पटापट पटापट ने पटापट ने पटापट ने. किती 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 हो किती किती खाला खाला किती काला किती काला किती.
कल्याणला जाते.
अरे काय पोरीना खा झाले दोघीना, दोघी येडे झाले वाटते. काय घेऊन हा चल तेवढं ना उचलणार तुला. चला गाईस गीता ताई यांचा नवीन घर रेडी झालेलं आहे.
हो आलो बघू फिरा
नवीन घर रेडी झालेलं आहे. हे बघा आता मस्त
आलो झाला रेडी. जेव्हा बुकिंग केलं तेव्हा दाखवलं होतं ना ब्लॉग मध्ये.
आता पूर्ण रेडी झाले बघा. इथं सोफे वगैरे टीव्हीला वरती झुंबर बघा किचन पण आहे.
इकडे गॅलरी, इकडे गॅलरी.
आम्ही अख्खा आता सामान आणलं इथं ठेवला आणि तुम्हाला बेडरूम दाखवतो. बघा कपाट वगैरे लावलं इथं पण. पलंग बिलंग पण मस्त सेट झालेला आहे. काय टेन्शन नाही आता.
व्हिडिओ काढून आपण तुला
<laughs> बघा आरसा भारी बघा, आरसा बघा. आणि तुम्हाला हे दाखवतो आपली बाल्कनी दाखव. चल रे हे बाई बाल्कनी बाल्कनी खोला बाल्कनी.
देवाला दाखव पकडून देवाला.
हे बा बाल्कनी खोलली ना काय टेन्शनच नाही ना लाईटीची ना याची आपल्या हवेची. मस्त हवा येते इथं उलट.
हवाय
बघा उजेड बघा घरात, उजेड बघा उजेड किती आला बघा घरात आला. बघा उजेड बघा किती आला.
काय तिची गरजच नाही.
मस्त बिल्डिंग सगळ्यांच्या घर रेडी झाला तिथं. आखी सोसायटी रेडी झाली आता. कसं वाटतं किती तुला तो घर रेडी झाला तर?
मस्त वाटतंय.
बघा हवा बघा इथं, हवा बघा उभे रे बघा. रात्री मस्त खुलून झोपायचं इथं, टेन्शन नाही उलट. पंखे बिंके लावायचं, लाईट बिट यायलाच नाही पाहिजे काहीच.
मंदिर पण आणलं इथं.
हे बघ, इथे वॉशिंग मशीन ठेवाय ना.
वॉशिंग मशीन ठेवायचे. वरचं लोकेशन बघा. रोज लोकांना हाय हाय करायचा. हाय हाय बोलते गीता, कसं वाटतंय तुला आता नवीन घरात येऊन?
तुझ्या मावून टाकले. वाटते मस्त, पण कल्याण मेच्या एंडिंगला नाही तर जून मध्ये.
पूजा कधी ठेवले पूजा? सगळ्यांना बोलवायचा का?
मग सगळ्यात बोलू दोन महिने महिने अजून एक दीड महिने.
गाई सगळे फॅन्स लोक येऊन जा. एवढा जेवा एवढा जेवा की उरत नाही पाहिजे मला.
गिफ्ट वगैरे घेऊन या पण.
गिफ्ट आणा का जरा, गिफ्ट आणा जरा.
ते येऊ नका.
माझं सोपे उभ्या बसले राणी साहेब.
ती पण जाणार तिकडे बेडरूम मध्ये.
दादा दादा इथं परत आम्हाला घेतला ते. चला बेडरूम मध्ये जाऊ गीताच्या. कोणे कोणे बघा मस्त बेडरूम पण रेडी झालं इथं गीताचा. मस्त कपाट बिपाट आहे इथं.
हा ना, हे नीट लावा.
थांबा तुम्हाला लावू ना आपण. तो काय होते पाहिजे पार्टी बिर्टी आहे का नाही?
टीव्ही नीट बघ. मजा इथं गॅलरी मध्ये करू ना.
काय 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 खांबा गाईज बाल्कनी बघ किती भारी आहे.
आंबा बिंबा घेऊन ये, आकाश आकाश बसू ना.
आणि एवढी भारी हवा सुटली बघा. हवा बघा आल्या बघा, हवा बघा हवा बघा, हवा तर खतरनाक आहे गाईज. आईला मस्त पार्टी बिल्टी दारू बिरू प्यायला बसायचा इथं.
अरे बाबा ताट.
एक नंबर काम आहे, एक नंबर.
फॅन खाली.
किती हाय का फॅन्स लोकांना?
हाय हाय हाय.
फॅन्स लोक हाय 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 फॅन्स लोक. मीटअप आहे गीताचा, मीटअप आहे आज <laughs> बदलापूर मध्ये.
झोपली लोक दुपारी उन्हाळी.
गाई एक नंबर हवा लागते इथं. तुला चटके बसायला लागले. जाऊ दे बाहेर, आवाजा भारी येते बाहेर.
जेवायला बेसिन मध्ये पाणी ते उशी नीट ठेव बेटा.
ए पाणी पाणी नाही पाणी नाही पाणी नाही वाले. गाय जाऊ का. आणि अख्खा सामान आता किचन मध्ये टाक, किचन मध्ये टाकलं उलट.
माईक मधून आणून टाकला. नाही, आता आपण बेड मध्ये टाकणार, दोन महिने खराब होईल सामान. इथं बेड मध्ये टाकून ठेवू ना.
रा
बेड मध्ये टाकून ठेवू. लाईट चालली का?
रा ए राहायला कधी येणार आहेत?
लाईट गेली का? जून मध्ये.
जून मध्ये घ्या.
हा मग आज
म्हणजे पावसाला झाला झाल्या हो का?
पाऊस जरा चालू झाला तिकडे आता.
<laughs> मजा करायची का इथं? गायच्या गाई एवढी एवढी हवा सुटले. काय पंखा त्याला काय पंखा लावा?
पावसाला किती बेकार होईल रे.
पावसाला अख्खा घर पाणी येते, पाणी आतमध्ये लागा.
किती
एक नंबर हवा आहे, काय पण बोल.
बाबा
पंख्याची गरज आहे, हवा एक नंबर आहे. टीव्ही लाव, टीव्ही लाव गीता, टीव्ही लाव, टीव्ही लाव ना. अँड्रॉइड टीव्ही वाटते. काय काय स्क्रीन टच आहे का? हेच काल नवीन आरसा घेतले लाईटीवाला, गीताला व्हिडिओ बनवायला, मेकअप करायला. गीता तुझ्यासाठी मेकअप करायला आता मेकअप कर
आशयामध्ये काय
परी.
डेंजर आहे रे.
प्लीज बघा घड्याळ, बघा घड्याळ, नवीन घड्याळ आला का तो?
आला आला तिकडे.
थांब त्याला घेतले लिप किती त्या स्वागत करूया, स्वागत. गाई आमतो आमच्या चालीमा आमच्या चालीमा दिने आलंय आज. त्याचा ना त्याचा आम्ही स्वागत करतो बघा आता लिफ्ट मधून. किती त्याचं स्वागत करूया. तो आता लिफ्ट येईल बघा. गाईज आता दिने येतोय. या दिन्याचा दिन्याच्या स्वागतासाठी आता आला. किती टाळे वाजवा. थांब थांब थांब, त्याला येऊ दे, त्याला येऊ दे. लय टाळे वाजवा का.
ए आला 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 ऋतिक रोशन, ऋतिक रोशन आला.
मी तिकडे गेलेलो.
दिन्या, तुमचं हार्दिक स्वागत आहे. क्या बात आहे, क्या बात आहे. दादू चला दादू,
रमेश तुझ्या भावाचं नाव आहे.
वा रे वा, का दिल्याची एंट्री. ए ले, तुमचा हार्दिक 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 स्वागत आहे आमच्या घरात.
काय लागला रे?
ए भारी आहे का?
भारी आहे रे. चलो चलो सामान दिला ना, एवढं सामान आणलं ती मटण जागा होतो.
काहीच आहे. घुस बेडरूम आहे, बेडरूम आहे, चल. क्या
अरे घे तिकडे कॅमेरा तो.
कॅमेरा काय इकडे चल तुझ्यासाठी.
भारी आहे हा.
आईला बोल, तू आमदारापेक्षा कमी आहे का? काय दिसतोय रे आज?
चेन मी आहे ना, चेन मी आहे ना,
त्या आईला पाच सहा बाया तर मागा लागतील वाटतं तुझ्या आज. पाच सहा ए पाच सहा बाया मागा लागतील आज तुझ्या.
चेन नाही रे चेन.
छावा दिसतो रे चेन बिन मध्ये आज. लगीन करतो वाटतंय.
एक तोल्याची गेली रे आता, फक्त एकच तोल्याची गेली. दिल्या आधी मटण सामान घेतलं का?
कसं वाटतं घर तुला?
भारी आहे घर एकदम.
भारी आहे का? मग याच तू पण घे ना इथं रूम बिम घे, इथं रूम बिम घे इथं तू पण मस्त.
दहा मिनिटं. मला हे जरा गॅलरी बिलरी वन आर के इथं आहेत काय?
आहेत आहेत, घे बिंदास घे तू.
किती वन जास्ती आहेत ना बजेट किती आहे? बारा आपण आता बारा होता ना.
अरे ला आमदारापेक्षा आमदारापेक्षा कमी जरा चेन बिन तर बघ. क्या बात आहे, क्या बात आहे, एक नंबर ना शेठ, फॉर्मलाय दिनेश शेठ.
एक तोल्याची गेली ना रे.
बस आराम कर जरा, थंडा बिंडा आणू.
मस्त आहे. हे एक्स्ट्रा
आपल्या अंगात जीव नाही, कला एवढा वजा उचलाचा किती अंगात जीव नाही.
बेडसाठी हा बेडमध्ये टाकायला हा इथे इथे
काय आता अख्खा सामान घेतला बेड में टाकायला, बेड मध्ये सामान टाकले पूर्ण.
काय कपाटात ठेवा ना सामान.
त्याला ते माझे फुटेज घेतले ते कट करून टाक, नाही तर आम्ही मी अशी कॉलर बिलर उडवली आहे.
कट बीट नाही, असू दे ना मग. घाबरतो का तू कोणाला? तू कोणाला घाबरतो का? हा तू घाबरतो कोणाला?
भांडीचा डब्बा
कोणाला घाबरत नाही बोल.
लाईक करा शेटला.
लाईक करा शेटला. ए आलं किती किती हो किती किती
झालं दोन महिने नादीच सामान आहे.
आता सामान या घरात घेतलं काय?
नाही नाही कसं हलवलं आपल्या धावपळ नको, घाई नको. अहो हे कपाटातच ठेवा.
घे दिनर घे, पोहे घे, कांदा घे, कांदा पोहे घे.
आहे लग्नाचं आहे.
चला काय आता आम्ही चाललो घरी. चला काय आता गार्डन मध्ये जाऊ, गार्डन मध्ये. हा दिना शेठ लिफ्ट मध्ये, हा लिफ्ट मध्ये.
थांब थांब त्यांनी
चला आता आम्ही चाललो खाली, गार्डन आहे, तर गार्डन मध्ये चाललो आम्ही.
ये ना बाबा सोमनाथ दादा तिकडे.
आवाज आहे रे, सेम लिफ्ट आहे रे तुझं.
तुमचा आवाज गावायचा ना.
कसा
अरे तिकडे घे.
तात्या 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 ताईच्या आईला अरे चेन दाखवते काय ते? अरे मुद्दा मध्ये गरम होते, चेन दाखवते किती हो.
पचास तोला.
आम्हाला घ्यायची, आमचा स्वप्न चेन बिन करायचा.
हा
चावी द्या राहिली, चला नंतर जाऊ.
जाऊ दे, चल नंतर.
गाईस, गीता यांचं नाव
सोमनाथ दलपे.
सोमनाथ दलपे.
चारशे एक सोमनाथ दलपे.
कधी येत असलं तर या सगळ्यांनी.
हा या या
या सगळ्यांनी नाश्ता बिष्टा सगळं ठेवलेलं आहे इथं, वडापाव.
<laughs> हे चल चला गार्डनला.
ये गार्डन नाही का ना?
त्यांच्या बिल्डिंग खाली गार्डन मस्त. आईला अरे तुका भारी पोर आहे का? भारी आहे किती याला परीची मजा आली किती.
बाबा, एवढी मोठी परा बसल्या.
बघा के के सी काय करतोय.
गार्डन आहे आमचं, गार्डन मॉडेल रे, तोडून टाकायला लागतात आमचं गार्डन
गीतांच्या गार्डन मध्ये
हे मालकीन आहे गीता दलपे.
तोडायला.
आयला मस्त या.
मस्त आहे, मस्त आहे.
इकडे थांब. इकडे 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 तिला उचल.
पूर्ण दाखव ना आधी, आता पूर्ण दाखव ना गार्डन.
हम्म.
इकडे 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 मागे मागे मागे.
वर खाली आला नाही, खाली या.
पैसा वसूल करतो आपल्या याला.
आला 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 आला.
बिल्डिंगचा पैसा वसूल कर आता.
हे नका रे, तोडला तर मारतील आपल्याला.
तिने इकडे ये ना,
हम्म.
फ्लॅटचा पैसा,
बिल्डिंगचा पैसा वसूल करता मी.
पैसा वसूल.
पाडू का?
फ्लॅटचा पैसा वसूल एकवीस लाख.
पाडू का? दिना दिना इकडे ना.
<laughs> हे पडल, हे पडल.
या तू आगं झाला का काय?
<laughs> ए थांबो रे, ए चक्कर येईल, चक्कर येईल. ए
आवाज सुटले.
हा, हे खरे मालक आलेले आहेत आता, सोनमा दलपे या गार्डनचे.
सोमनाथ दलपे मालिक.
चल मस्त खेळून झाला काही जिम पण चल जिम जा बघा.
ही सगळे येणार का व्हिडिओ मध्ये? बाळानो, ए बाळानो, व्हिडिओ व्हिडिओ करतोय.
हा हा हा.
Akshay kkc ला लाईक करा, शेअर करा.
<laughs>
मी आहे हा, मी आहे, मी आहे.
चला काय आता आम्ही जस्ट घरी आलो ना. आता मस्त गीता शेटनी पापलेट आणला. ते पापलेट क्या बात आहे. काय रवा लावले का
रवा रवा पसरला.
आज? मस्त पापलेट खाऊया आपण. गीता शेटकडून पार्टी आहे पापलेटची आज, तिने घर घेतला म्हणून. क्या बात आहे.
बस
अशी रोज पार्टी देत ना पापलेटची.
लवकरच फ्लॅट साफ करीन.
<laughs> तर चला गाईज, आता मस्त जेवण करा बसलोय. नाही तर पापलेट आहे, चिकन भाकरी बिकरी आहे.
देते ना.
गीता शेट पण आ आज दाबून ताव मारणार. तर चला गाईज, मस्त जेवण करून घेऊ. जाम भूक लागली, थकलोय ना.
आपले बघ बनवल्या.
तिथं पापलेट खातो ना ग. तर गाईज चला मस्त जेवण करू.
जाम ना.